या आमच्या आजोबांना ना, म्हणजे इथे काही मुंबऱ्यात वस्ती नसताना आजोबांना इथे ज्योत पेटलेली दिसायची. त्यांचं नाव होतं नाना सुद्धा भगत. तर ते असे करता करता ते वरती आले, त्यांना बघितलं तर हे देवीचं स्थान दिसलं स्थान दिसलं. मग तेव्हापासून आजोबा ही सेवा करत आले. मग ते परंपरा ही वाढत गेलेली सेवा आजोबांच्या आज आमचे काका करायचे, आता त्यांचे नातवंड करतात. म्हणजे तीन चार पिढ्या हे या सेवेतच आहेत सर्व.
मग हां,
पहिला छोटं मंदिर होतं, आता बोललं तर म्हणजे ते काही भाविकांनी मदत केलेली आहे आणि मंदिराच्या थ्रूने ते सर्व काम होत गेलेलं आहे. आज एवढं मोठं मंदिर, गाभारा वगैरे, मंदिराचं स्थान मोठं झालं हे भाविकांच्या ह्याच्याने. आणि ही देवी नवदुर्गांचं मंदिर पूर्ण महाराष्ट्रात कुठे नाही, महाराष्ट्रात काय भारतामध्ये कुठे नाही. नवदुर्गा ह्या स्वयंभू आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी Suresh D Gaonkar पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता नवरात्राचा पहिला दिवस आहे, घटस्थापना झाली आहे. तर घरची पूजा करून आता मी चाललो आहे मुंब्र्याला. मुंब्र्याची देवी आहे तिथे. तर मग चला बघूया. आता मी निघालो आहे वरळीवरून, तर इकडून जाणार आहे स्टेशनला, वरळी स्टेशनवरून जाणार आहे मुंब्र्याला. तर मग तिथून बघू आता कसं जायचं आहे. तर मग चला, तिथे नऊ देव आहेत, तर त्या देव्यांचं दर्शन घेऊया, बघूया तिथे कसा उत्साह आहे, त्याबद्दल माहिती घेऊया. तर मग चला. तर मग आता मी रिक्षामध्ये मी mumbra station ला उतरलो, म्हणून रिक्षाने चाललो. तिथून एक पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. पंधरा मिनिट चालत गेल्यानंतर तो आपल्याला चढावा लागतो आणि मग तो चढाव आपण तिथून सुरुवात होतो. पण आधी दहा पंधरा मिनिटं म्हणजे हा जो वेळ आहे पंधरा मिनिटाचा तो आधी वाचवतो, तो रिक्षाने चालतो. तर मग चला, आता आपण त्या चढावापर्यंत पोहोचूया, नंतर मग मुंबईपर्यंत पोहोचूया. तर आता आपण अशा प्रकारे आहोत आई mumbradevi प्रवेशद्वार इथे. तर तुम्ही पाहत असाल बघा, इकडून असा रस्ता गेला, म्हणजे इथून अशा पायऱ्या आहेत वरती चढण्यासाठी. असं वरती दिसत असेल.
तर आपण इथून चालायला सुरुवात. हा इथून जो रस्ता आहे स्टेशनपासून जो चालत येण्याचा, ते आम्ही पंधरा मिनिटं आपली वाचली. आपण रिक्षाने आलेलो. हा रस्ता इथे येतो आणि इथून मग आपण या रस्त्याने वरती जातो. तर आता आम्ही चढाव चालू केलाय. पायऱ्या तर मला माहिती नाहीत किती पायऱ्या आहेत, पण आपण त्याची माहिती पुढे घेऊया. हा पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. जेमतेम साडेआठशे पायऱ्या आहेत. हे पायऱ्या आपल्याला चढून वरती जायचं.
चंद्रकोर घेतली पाहिजे. आम्ही इथूनच घेतलेली आहे.
घामाघूम मित्रमंडळ. तर आता फायनली आपण त्या पायऱ्या सर्व चढलो आहे आणि आता मंदिराजवळ आलो आहे. तर पायऱ्या चढतानाचा जो क्षण होता तो अस्मरणीय होता. भरपूर घामाने भिजलो, एवढी सवय नाही चालायची. तर मग त्या पायऱ्या चढत चढत आता जेमतेम आम्ही मंदिराजवळ आलो आहे. तर आता मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे. चला, जेमतेम आता पोचलो आहे. शेवटच्या पायऱ्या आहेत आणि वरती चढतोय.
तर अशा प्रकारे आता मुंब्रादेवीचं दर्शन झालं आहे. दर्शन घेऊन आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात आहोत. तर आज भक्तजनांची भरपूर गर्दी आहे, navratri चे दिवस चालू आहेत. तर आता मी जिथे उभा आहे, डोंगरावर उभा आहे, तर समोर समोरील दृश्य दाखवतो मी तुम्हाला, सर्व बिल्डिंग रस्ते कसे दिसतात ते. तर चला मग आपण बघूया. तर आता आपल्यासोबत आहेत येथील स्थानिक रहिवासी, जे मंदिराचं सर्व म्हणजे जे काही मंदिरामध्ये देवीची सेवा करतात, तर ते आपल्याला ठराविक माहिती देणार आहेत. तर मग आपण ऐकूया ते त्याबद्दल काय माहिती आहे ते.
या आमच्या आजोबांना ना म्हणजे इथे काही मुंबऱ्यात वस्ती नसताना आजोबांना इथे ज्योत पेटलेली दिसायची. त्यांचं नाव होतं नाना सुतापकर. तर ते असे करता करता ते वरती आले, त्यांना बघितलं तर हे देवीचं स्थान दिसलं स्थान दिसलं. मग तेव्हापासून आजोबा ही सेवा करत आले. मग ते परंपरा ही वाढत गेलेली सेवा आजोबांचे आज आमचे काका करायचे, आता त्यांचे नातवंड करतात. म्हणजे तीन चार पिढ्या हे या सेवेतच आहेत सर्व.
मग हां
छो पहिला छोटं मंदिर होतं. आता बोलला तर म्हणजे ते काही भाविकांनी मदत केलेली आहे आणि मंदिराच्या थ्रूने हे सर्व काम होत गेलेलं आहे. आज एवढं मोठं मंदिर, गाभारा वगैरे, मंदिराचं स्थान मोठं झालं हे भाविकांच्या ह्याच्याने. आणि ही देवी नवदुर्गांचं मंदिर पूर्ण महाराष्ट्रात कुठेही नाही, महाराष्ट्रात काय भारतामध्ये कुठेही नाही. नवदुर्गा ह्या स्वयंभू आहेत.
समजलं
स्वयंभू असल्या कारणाने इथे भाविक कुठून कोण मद्रासवरून येतो, कोण कुठून येतो, महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रातले तर लोक असतातच, पण सप्तमी अष्टमीचा हा मोठा उत्सव असतो तिथे.
समजलं. ह्या अगोदर हां ह्या अगोदर म्हणजे कसं पायऱ्या वगैरे होत्या की असं दगडांच्याच पायऱ्या होत्या, छोटीशी पायवाट होती.
आणि मग हा नाही नाही पाय वाट होते, पाय वाट होते, पाय होत म्हणजे एक माणूस आला का दुसरा माणूस क्रॉस होऊन उतरायचा.
तरी ते जेमतेम हां जेमतेम किती लोक राहू शकत होती वगैरे कसं काय वगैरे.
मंदिरात जास्तीत जास्त बोला तर चार पाच लोक राहणारे एवढीच होते पहिला.
हां पण आता बघितलं तर गाभारात असा मोठा केलाय, मंदिर पण अतिशय सुंदर बनवलंय.
हा हो, आता गाभारा वगैरे मोठं झालेला आहे. आता इथे सेवेलाच कमीत कमी चाळीस पन्नास पोरं असतात सेवेला.
समजलं. त्या व्यतिरिक्त पालख्या देखील येत असतील ना?
हो, पालखी येते आपली इथली येते, या देवीची ठाण्यावर येते, काय त्या देवीचं ती पालखी येते आपल्या इथे, सप्तमीला येते ती पालखी.
हम्म. समजला समजला.
आणि असे बँडवाले वगैरे पोरं येतात देवीच्या भेटीला, नवस घेऊन येतात बँड वगैरे.
हां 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 समजलं समजलं.
अरे बरेच जणांची नवस पूर्ण झालेली आहे तिथे.
म्हणजे असं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, नवदेवींचं एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये बरेच असे लोक महाराष्ट्र सोडून अजूनही स्टेटमधनं बरेच लोक येतात.
हो हो,
तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल स सर्वप्रथम तुमचे धन्यवाद आणि इथे येऊन भरपूर आनंद.
जय माता.
तर आता आपण मंदिराबद्दल माहिती म्हणजे देवीबद्दल माहिती घेऊन आता आपण जस्ट पायऱ्या उतरतोय आणि परत आपण आपल्या मार्गाला लागतोय. तर तसं बघितलं तर पायऱ्या चढताना त्रास म्हणता नाही येणार, पण ज्याला सवय नसेल त्याला भरपूर दमायला होतं, कारण पायऱ्या ह्या भरपूर उंच आहेत. प्रत्येक पायरी अशी उंच असल्यामुळे पाय भरपूर जड होतात आणि काही अंतर चालल्यानंतर घाम देखील भरपूर फुटतो. आता आम्ही एक जेमतेम सव्वा चारला चालू केलं होतं चढायला. वातावरण थोडं थंड असल्यामुळे आम्हाला चढताना काहीच वाटलं नाही आणि उतरताना देखील काही वाटत नाही, संध्याकाळची वेळ असल्यामुळे. पण सकाळी जी एक अकरा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंतची जी वेळ आहे, ज्या टायमिंगला ऊन असेल त्या टायमिंगला हे चढणं जरा कठीण काम आहे. तर अक्षरशः मी पूर्ण घामाने भिजलो चढून, कारण की अशी सवय नाही आणि ज्याला सवय नाही आहे त्याला हे फार कठीण आहे.
ठिकठिकाणी असे सरबत आहेत, सरबताचे स्टॉल आहे, काकड्यांचे स्टॉल आहे, तर कुठे वडापाव आहे. तर असं काही ना काही खाण्याचं लावल्यामुळे तसं काही इथे प्रॉब्लेम येत नाही. आपण ऐकलं असेल पैशाचं झाड, पण पैशाचं झाड म्हणजे इथे बघितलं असेल त्या झाडामध्ये कॉईन आहेत. आता आपण त्याला ठोकलेच असं म्हणू, एका हातोडीने ठोकल्यासारखे दिसत आहेत. हे जे कॉईन आहेत हे इथे सर्वीकडे असे अशा प्रकारे कॉईन ठोकले. जर कोणाची काही इच्छा असेल ना तर त्यांनी असे झाडामध्ये कॉईन ठोकले असं येथील मला स्थानिक बसलेल्या लोकांनी सांगितलं. तर मी तुम्हाला आणखीन जवळून दाखवतो. बघा, एक रुपया, दोन रुपया हे असे हे कॉईन याच्यामध्ये ठोकलेले आहेत. अशा प्रकारे हे जिथपर्यंत हात पोचेल तिथपर्यंत बऱ्याच लोकांनी असे कॉईन ठोकलेले आहेत.
एकात मीठ घालू नका.
तुम्ही इकडे जवळपासच राहता काय? स्थानिक रहिवासी आहे का इकडचे? हे किती वाजेपर्यंत चालू असतं मंदिर वगैरे? हे नऊ दिवस तर चालूच आहे, त्या व्यतिरिक्त दररोज पण आपलं चालूच असतं ना?
आपण तो घर लिए, गाडी लिए, धीरे धीरे सब लेगा तू.
तरी पण दररोजचे भरपूर रहिवासी आहेत, म्हणजे भक्तजन येत असतील इथे. एक साडेआठशे पायऱ्या आहेत त्या डोंगरावरती. ते साडेआठशे पायऱ्या चढल्यानंतर आपण देवीच्या मंदिराकडे जातो. तर ठिकठिकाणी अशी बसण्यासाठी टेबल्स लावले, म्हणजे भाविकांना चढताना जर दम लागला किंवा त्रास होत असेल, घाम येत असेल तर असे ठिकठिकाणी. आणि जर भूक लागली तर वडापाव, पाणी, सरबत, काकडी असं बरंच वस्तू आहे, पदार्थ आहे.
ए जा पण उठ ना, जा ना मग लवकर जा.
तुला <laughs> भरपूर लहान लहान मुलं देखील इथे येतात, त्याच जोशमध्ये ते पायऱ्या चढतात आणि दर्शनासाठी जातात. बरीच लहान लहान मुलं बघितली आम्ही. आता आम्ही उतरतोय. आपण घरी नेण्यासाठी इथे आपण प्रसाद देखील घेऊ शकतो. तर इथं चुरमुरे आहेत, फुटाणे आहेत, राजगिरा लाडू आहे, चुरमुरे लाडू आहे, नरम बुंदी लाडू आहे.
रात्री ह्याचं
हे कसं आहे?
जय माता.
ब्लॅक नाही घ्यायचं. ते असे ह्याच्यावाले नाही आहेत, आपल्याला घेतलं.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
ऑलमोस्ट कडे आहेत. हा एक कडा अट्रॅक्टिव्ह आहे ना, पण वेट जास्त आहे कड्याचं. हे पिंडी वगैरे काय मंदिरसाठी आहे काय?
जय माता.
बऱ्याच गोष्टी आहेत हातामध्ये वेअरिंग करण्यासाठी. अंगठी आहे.
जय माता दी.
दादा दोन द्या.
दोन अजून देऊ. विदाऊट चटणी द्या साबुदाणा वडा.
हा.
ते द्या.
थाली बघ बोले साधी थाली काय थाली नाही.
पैसे.
का कसलं कंदमुळे आहे?
रामकंदमूळ खायचं पण खायला गोड असतो.
खायला गोड असतं काय? कुठनं घेऊन येता तुम्ही?
आंध्र प्रदेश, श्रीशैलमच्या डोंगरात.
कुठून?
श्रीशैलम.
किती दिवस राहताय असंच?
असं तीस दिवसापर्यंत, एक महिना.
एक महिना राहतं काय?
हम्म. नंतर पाणी जिरल्यावर त्याच्यात सुकायला चालू होतं ते.
जोपर्यंत त्याच्यामध्ये ओलापण आहे तोपर्यंत ते गोड लागतं आणि पौष्टिक असतं.
हम्म. पौष्टिक असतं.
नमस्कार. कितीला देता तुम्ही?
पन्नासला सहा पीस आहे, शंभरला चौदा आहे.
ठीक आहे, मला एक वीसशे द्या ना.
चला जंगल जमिनीतला फळ खायला गोड आणि गार बोला. रामकंदवाले कंदमुळाला या. चला डोंगरातला वनस्पती जमिनीतला फळ कंदमूळ. बोलो बाय बच्चे बडोगली अच्छा मीठा और ठंडा होता बोलो कंदमूळ. हे जंगल जमिनीतला पौष्टिक खायला गोड आहे बोला. उपासाचा फळ कंदमूळ.
तर आता अशा प्रकारे आपण डोंगराच्या पायथ्याशी आलो आहे. दर्शन झालं, मध्ये थोडाफार नाश्ता केला, लिंबू पाणी पियालो आणि आता आपण डोंगराच्या पायथ्याशी आलो आहे. जेमतेम बऱ्याच कमी
नमस्कार.
पायऱ्या उरल्यात. तर मग ऑलमोस्ट पोहोचलो आता.
என்னடி செல்லுல வீடியோ.
चला
बाय.
तर अशा प्रकारे आपण देवीचा डोंगर उतरलोय. म्हणजे शेवटच्या मोजून पाच सहा पायऱ्या उतर राहिल्या आहेत आणि आपण रस्त्याला लागणार आहे. हो, आपण इकडेच रिक्षा सोडली होती आणि इथून आपण डोंगर चढत वरती गेलोय. तर आता मी तुम्हाला दाखवतो, हाच डोंगर आपण चढून वरती गेलो. मुंब्रा देवी प्रवेश, मुंब्रादेवी मंदिर. आता आपण पायथ्याशी आलोय. मग त्यांना आपण रिक्षाने आलो होतो, पण आता आपण स्टेशनकडे जाणारा एक रस्ता आहे जिथे जेमतेम पंधरा मिनिटं लागतात. येताना आपण रिक्षाने आलो तो रस्ता वाचवण्यासाठी, तो वेळ आपला वाचवण्यासाठी. तर आता आपण त्या रस्त्याने चाललोय. तर हा रस्ता जो आहे हा स्टेशनकडे जातो. हे काय पिंजर आहे काय? ह्याच्यामध्ये कलर मिक्स आहे की नॅचरल आहे? नॅचरल आहे. हळद आहे का ती? आणि ते सफेद ते काय भस्म आहे तो. ते काय गंधगोळी आहे सफेद आणि. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं, मी मुंब्रा देवीच्या दर्शनासाठी आलो होतो. दर्शन झालं, तेथील स्थानिक लोकांनी आपल्याला माहिती देखील दिली. आपण डोंगर चढून वरती गेलो. डोंगर चढताना आपला एक वेगळा अनुभव आपण शेअर केला. तसंच येता येता आपण काही ना काही नाश्ता केला, तर तो देखील आपण शेअर केला. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच मी संपवतो आहे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.